आज आपण सफेदवाला ढोकळा करणार आहोत. नाही तांदूळ वाटायचं टेन्शन किंवा नाही तांदूळ धुवायचं टेन्शन. तर आज आपण उरलेल्या शिळ्या भातापासून ढोकळा बनवणार आहोत. आपला भात उरला ना तर आपण नेहमी फ्राय करतो, पण एकदा तुम्ही अशा पद्धतीने भाताचा ढोकळा करून बघा. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी आपण आंबट गोड चटणी पण करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी इथे मी एक वाटी भात घेतलेला आहे, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही एक मिरची कापून टाकली तरी चालेल, मी एका मिरचीचा ठेचा घातलेला आहे, फक्त मिरची आहे दुसरं काहीच नाही. की मी एक वाटी ताक घेतलेलं आहे, त्यातलं थोडं ताक घालायचं आणि भात आहे ना आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. एक बाऊल घ्यायचा आणि बाऊलमध्ये याला काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडं ताक घालायचं आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सर्व काढून घ्यायचं. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी रवा आहे, पण ती वाटी आहे ना मी चांगली फुल अशी भरून घेतलेली. आपण सुरुवातीला एक वाटी ताक घेतलेलं होतं, ते सर्व इथं मी वापरलेलं आहे. याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे पाव चमचा मीठ घालायचं आणि याला एक तीन मिनिटं तरी चांगलं पेटून घ्यायचं. इथे मी अजून अर्धी वाटी ताक घेतलेला आहे. ताक घेताना आंबटवालं घ्यायचं, थोडं थोडं घालायचं. थोडं थोडं घातलं ना की आपल्याला पूर्ण अंदाज मिळतो. या ताकाऐवजी तुम्ही दही घालून नंतर पाण्याचा वापर केलात ना तरी पण चालेल. ह्याला एक दहा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचा आहे, रवा आहे तो चांगला भिजण्यासाठी. आणि नंतर लागलं तर आपण ह्याच्यामध्ये ताकाचा वापर करणार आहोत. पण ज्या भांड्यामध्ये ढोकळा घालणार आहोत ना त्या भांड्याला इथे इथे मी तेल लावून घेतलेले आहे, तुम्ही तूप लावून घेतलं ना तरी चालेल. मिश्रणाला दहा मिनिटं झालेले आहेत. एक छोटा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. ह्याला परत एक दोन मिनिटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ना हे मिश्रण अजून पातळ पाहिजे म्हणून थोडं थोडं ताक घालून ह्याला आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. एकूण मी इथे दीड वाटी ताक आहे ना वापरलेला आहे. तुम्हाला थोडंफार एक दोन चमचे कमी जास्त लागू शकतं. आणि एवढं सरसरीत असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना अर्धा टीस्पून असं आपल्याला इनो घालायचा आहे आणि ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आपण इनो वापरलं ना पुढची कामं आहेत ना ती पटापट करायची, पण इनो पण आपल्या सगळ्या पिठाला चांगला लागला पाहिजे. बघा इनो घातलं ना की ते थोडं पातळसर होतं, म्हणून पहिलंच आपल्याला पातळ करायचं नाही. इनो घातल्यावर चांगलं मिक्स करायचं. जर तो एका साईडलाच राहिला ना तर मग ते चांगलं लागणार नाही, जास्त झालं ना तरी पण चांगला लागणार नाही. इनो घालायच्या आधीच आता एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. तेल लावलेल्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं. सर्व बाजूने एकसारखं असं झालं पाहिजे. ते आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. जरा गॅस बारीक करायचा, ही ट्रे ठेवून घ्यायची.
त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि दहा ते बारा मिनिटं याला वाफवून घ्यायचं. एक पंधरा मिनिटं आपल्या ढोकल्याला झालेले आहेत. सुरी टोचून बघायचं किंवा टूथपिक घालून शिजला काय म्हणून. चिटकला नाही ना की समजायचं की आपला ढोकळा आहे तो शिजला आहे. गॅस बंद करायचा आणि थोडा थंड होऊन द्यायचा. मोठा एक चमचा तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा राई, राई चांगली तडतडली ना छोटा अर्धा चमचा तीळ, एक मिरची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दोन पिंच हिंग, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, चिमूटभर मीठ, पाव चमचा साखर. चांगलं उकळून घ्यायचं आणि त्या ढोकल्यावरती आपल्याला ओतायचं आहे. आणि सुरीने कापून घ्यायचे. तुम्हाला जेवढे चौकोनी पाहिजे, केवढे लहान मोठे पाहिजे त्या आकारामध्ये ह्याला कापून घ्यायचं. बघू शकता किती मस्त असा जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे तो. माझं थोडं मिश्रण उरलं होतं ना, त्याची मी इडली लावलेली वाटीमध्ये. त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी करणार आहोत. तर तीन चम तीन हिरव्या मिरच्या, चार पाकळ्या लसूणच्या, एक दहा ते बारा पुदिन्याची पानं, सारी कोथिंबीर देठासकट घालायची, छोटा पाव चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, अर्धी वाटी शेव आणि दोन चमचे दही. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक वाटायची नाही, थोडीशी जराशी जाडसरच ठेवायची. आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे तर तुम्ही पातळ पण करू शकता. आजचा जर तुम्हाला हा सफेदवाला ढोकळा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.